गावातील सर्व कुटुंबांना शुद्ध पिण्याचे पाणी पुरवठा होणे आवश्यक आहे पाण्याचे स्त्रोत स्वच्छ ठेवण्यासाठी प्रबोधन करा आरोग्य चांगले ठेवण्यासाठी शुद्ध पाणी आवश्यक आहे असे मत जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी व्यक्त केले जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात आज पाणी गुणवत्ता आणि सनियंत्रण व सर्वेक्षण कार्यक्रमाअंतर्गत जिल्हास्तरीय पाणी गुणवत्ताविषयक प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले होते या प्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव वरिष्ठ भूवैज्ञानिक मुश्ताक शेख कार्यकारी अभियंता संतोष गाडेकर यांच्यासह गटविकास अधिकारी उपस्थित होते प्रारंभी संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन सीईओ मनीषा आव्हाळे यांच्या हस्ते करण्यात आले पाणी गुणवत्ताविषयक मार्गदर्शक माहिती पुस्तिकेचे प्रकाशन सीईओ मनीषा आव्हाळे यांच्या हस्ते करण्यात आले या प्रसंगी बोलताना सीईओ आव्हाळे यांनी पाणी गुणवत्तेवर लक्ष केंद्रित करा असे सांगून आरोग्य व पाण्याचा जवळचा संबंध आहे पाणी गुणवत्ता विषय हा महत्वाचा आहे असे सांगून जिल्हा स्तराबरोबर तालुका स्तरावर देखील प्रशिक्षण देण्यात येणार आहे या प्रशिक्षणातून ज्ञान व दृष्टिकोन अद्ययावत करा यामधून काहीतरी निष्पन्न झाले पाहिजे असे सांगून पाणी नमुने तपासणीसाठी पाण्याचे नियमित शुद्धीकरण करा असे आवाहन केले कार्यशाळा यशस्वी होण्यासाठी लेखाधिकारी श्रीकांत मिरगाळे जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक श्री सचिन जाधव मनुष्यबळ विकास सल्लागार शंकर बंडगर जिल्हा पाणी गुणवत्ता समन्वयक दीपाली भट्टे क्षमता बांधणी तज्ञ महादेव शिंदे सनियंत्रण आणि मूल्यमापन तज्ञ प्रतीक्षा गोडसे लेखा समन्वयक अर्चना कनकी संवाद सल्लागार सतीन सोनवणे व सर्व गट समन्वयक समूह समन्वयक यांनी प्रयत्न केले साधना व्यक्ती म्हणून वरिष्ठ भूवैज्ञानिक मुश्ताक शेख कार्यकारी अभियंता संतोष गाडेकर उप अभियंता ग्रामीण पाणीपुरवठा सुनील कटकधोंड आरोग्य विस्तार अधिकारी लक्ष्मण अडसूळ जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव जिल्हा पाणी गुणवत्ता समन्वयक दीपाली भट्टे यांनी मार्गदर्शन केले सूत्रसंचालन महादेव शिंदे यांनी तर आभार प्रदर्शन शंकर बंडगर यांनी केले